नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील विविध भागामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. कोरडा दुष्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. जवळपास 2 ते 3 GR सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले होते. परंतु आता या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना 2600 कोटी रुपयांची नुकसान भरपाई राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. अशी मिळून राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळून जवळपास 5000 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळामध्ये ही दुष्काळी नुकसान भरपाई मिळणार आहे, कारण की अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळामध्ये पावसाचा 21 दिवसापेक्षा खंडही होता आणि जवळपास जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही जवळपास नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि हे जे काही दुष्काळाची नुकसान भरपाई आहे यामध्ये दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जवळपास 91 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे आणि या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना ही 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत मिळणार आहे. त्यामध्ये तिसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळणार आहे. कोरड्या दुष्काळाची मदत आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये चौथा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळे दुष्काळी भाग म्हणून घोषित करण्यात आलेले होते आणि त्या 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दुष्काळी मदत मिळणार आहे. त्यामध्ये पाचवा जिल्हा आहे संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळामध्ये ही नुकसान भरपाई मिळणार असल्याची सुद्धा माहिती सध्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामध्ये सहावा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळे याच्यासाठी पात्र करण्यात आले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील चंदनखेडा व मुगोडी या 2 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळांचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळे, नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळे, नांदेड जिल्ह्यातील तुप्पा, वसरणी, त्याचबरोबर विष्णुपुरी, तरोडा बुद्रुक, सरसम, कुंटूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवळ, पेटवडद, उस्माननगर, बारुळ, मुखेड, जांबुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, याचबरोबर जांबुद्रुक, मुखेड, मुक्रामाबाद, कलंबर, हानेगाव, सोनखेड व जवळगाव या 21 महसूल मंडळांचा समावेश नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेला आहे. या नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी जी मदत आहे ती मिळणार आहे. आणि मित्रांनो, 13वा जिल्हा नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळे, परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळे, पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळ, बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळे, त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील फक्त एक महसूल मंडळ ते म्हणजे पिंपळगाव, त्यामध्ये विसावा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील 18 महसूल मंडळांचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळे, वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळ, त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळ, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळांचा समावेश आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना 2600 कोटींची मदत राज्य सरकारने केंद्राकडे मागवण्यात आलेली होती आणि ती मदत मिळणार असे सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. याचबरोबर मित्रांनो केंद्र सरकारचे 2600 कोटी रुपये जर मिळाले, याचबरोबर त्याच्याच माध्यमातून केंद्र सरकारचे 2600 कोटी रुपये व राज्य सरकारच्या माध्यमातून तेवढेच समजा 2600 कोटी रुपये, जवळपास 5000 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा होत आहे. आणि जवळपास हा जे काही निधी आहे त्या राज्यातील हे जे काही दुष्काळग्रस्त भाग आहेत, मी तुम्हाला जिल्हानिहाय महसूल मंडळाने अपडेट सांगण्याचा प्रयत्न केला. या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी अनुदान हे राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो हे जे काही सर्व जिल्हे आणि ते महसूल मंडळ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये विविध जिल्ह्याची जी काही अंतिम आणेवारी आहे, अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कमी काढण्यात आली आणि अंतिम आणेवारी जर 50 पैसेपेक्षा जर कमी आलेली असेल तर त्या जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर होतो असं ग्राह्य धरलं जातं. त्यामुळे आता या जिल्ह्यातील किंवा या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आता या जिल्ह्यातील काही महसूल मंडळे जर वगळण्यात आलेली असतील तर किंवा त्या महसूल मंडळाला वगळण्यात आलेले जरी असले परंतु त्या महसूल मंडळाची जर अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा जर कमी असेल तर तेही महसूल मंडळ त्या दुष्काळी भागामध्ये घेतलं जाईल. याच्या व्यतिरिक्त आता या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जे जिल्हा या दुष्काळ म्हणून भाग घोषित करण्यात आलेला नाही, परंतु त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे 50 पैसेपेक्षा जर काढलेली असेल तर समजून जायचं की तुमच्या सुद्धा भागामध्ये हे दुष्काळी अनुदान राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो संपूर्ण याचा जर आढावा घेतला तर अकोला जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा अमरावती जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. अहमदनगर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्यामध्ये जालना जिल्ह्याची सुद्धा, त्याचबरोबर नांदेड सुद्धा 50 पैसेपेक्षा अंतिम आणेवारी कमी आहे. परभणी जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा लातूर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. वाशिमची सुद्धा आहे कमी. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी असल्यामुळे या जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळे दुष्काळी भाग म्हणून घोषित केले जाऊ शकतात. अद्यापर्यंत जे काय मी तुम्हाला जिल्ह्याने आकडेवारी सांगितली तेच सध्या स्पष्ट आहेत, परंतु अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली, त्यामुळे उर्वरित सुद्धा महसूल मंडळे दुष्काळी भाग म्हणून याच्यामध्ये ऍड केलं जाऊ शकतात. तर मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणजे राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर क्रेडिट होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या 27 जिल्ह्यातील जवळपास 1021 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित झालेले आहे आणि या सर्व 1021 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जवळपास 5000 कोटी रुपये पेक्षा जास्तचा अनुदान हे दुष्काळी अनुदान म्हणून शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. सर्वप्रथम याच्या याद्या लागतील आणि याद्या तलाट्यांच्या माध्यमातून याच्या याद्या लागतील आणि याद्या लागल्याच्या नंतर जे काही eKYC आहे ते करण्याकरिता सांगण्यात येईल आणि eKYC झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, दुष्काळ जाहीर झाल्याच्या नंतर केंद्रीय पथक सुद्धा पाहणी करायला आलेलं होतं आणि केंद्रीय पथकाने सुद्धा या सर्व भागामध्ये दुष्काळ असल्याची सुद्धा कबुली देण्यात आलेली आहे. त्यामुळे केंद्राकडून हे 2600 कोटी रुपये 100%च मिळणार आहेत. परंतु राज्य सरकार याच्यावरती काय ॲक्शन घेतं, राज्य सरकार अनुदानामध्ये वाढ करतं का, हे सर्व पाहण्यासारखं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ती आमची यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तूर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपला ज्ञानेश्वर सवणकर, धन्यवाद.